या मराठा आरक्षण संदर्भात जे आंदोलनं होतो त्याबद्दल एकूण सात गुन्हे दाखल होतो. त्यात पहिला जे आदेश आला होतो त्यानुसार त्यात जे कट ऑफ तारीख दिलं होतं चार्जशीटच्या त्यानुसार आम्ही पाच गुन्हे माघारी घेतलं होतं आणि नंतर आता नवीन जे जी आर आलेले आहे त्यानुसार जे उर्वरित गुन्हे आम्ही न्यायप्रविष्ट होतो तेही आम्ही समिती गठीत करून त्या समितीने विश्लेषण करून ते दोन गुन्हे आता माघारी घेतलेले आहे. असा एकूण सात गुन्हे सोलापूर शहर हद्दीत दाखल झाला होतो या म मराठा आरक्षण संदर्भात घडलेल्या आंदोलना निमित्त आणि ते साती सात गुन्हे आम्ही आता माघारी घेतलेले आहे. या विषयावर सोलापूर शहर पोलीस हद्दीत कुठल्याही प्रकारच्या केसेस आता पेंडिंग नाही आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.